आई. सांजेला जसे तीनही प्रहर एकमेकांत मिसळतात, आई तुझ्या आठवणी तशा माझ्या अश्रूंत मिसळतात. तू लावलेल्या त्या असंख्य सांजवाती बघ ना, तुझ्या सभोवताली त्या आभाळात तेवतात. आजही तुझ्या मायेचा पदर अंगभर भासतो. झळा कातर ऋतूंच्या मग आल्हादक भासतात. अंगणातल्या सदाफुलीला अजूनही तुझाच लळा. तुझी वाट बघत ती तुझ्यासाठीच फुलतात. तू जपलेल्या ऋतूंचे मी पारायण करते. तुझ्या स्वप्नांच्या कळ्या माझ्या डोळ्यांतून उमलतात. तुझ्या संस्कारांची पैंजणे ल्याले मी पावली. बघ ना, माझी पावले तुझ्याच वाटा चालतात. मी नाहीच मुळी घाबरत आता काळोखाला. तुझे समईचे डोळे माझ्या वाटा उजळतात. आभाळभर ऋण तुझे सात जन्मी फिटेना आई. तुझ्याच पोटी पुन्हा जन्मण्या माझे हात जुळतात. तुझ्याच पोटी पुन्हा जन्मण्या माझे हात जुळतात. ही कविता आपल्यासाठी घेऊन आलेले आहेत डॉक्टर नंदिनी खाडे. तुम्हाला त्यांची आईवरील भावनिक कविता कशी वाटली तुम्ही तुमच्या लाईक्स, कमेंट्स आणि शेअरद्वारे आम्हाला कळवू शकता. धन्यवाद.